उद्घाटन होण्यापूर्वी जोरदार बॅनरबाजी सुरू झालेली आहे. भाजपच्या बॅनरबाजीला भीक घालत नसल्याचा टोला खासदार विनायक राऊतांनी लगावला. तर विमानतळाकरता ज्या जमीन मालकांकडून एकरी सहाशे रुपये दरानं जमिनी घेण्यात आल्या त्यांना जास्त मोबदला देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून जास्त मोबदला देऊ अशी माहिती पालकमंत्री उदय सामंतांनी दिली.
उद्या दीड वाजता या विमानतळाचं म्हणजे आजच्या वेळेला उद्या या विमानतळाचं उद्घाटन झालेलं असेल. विमानसेवा सुरू होण्याची जी सगळ्यांची इच्छा होती, सिंधुदुर्गवासियांची इच्छा होती, कोकणवासियांची इच्छा होती, ती विमानसेवा उद्यापासून सुरू होईल. उद्घाटनाची सगळी तयारी झालेली आहे, सगळ्या मान्यवरांची स्वागताची देखील तयारी झालेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम उद्या या ठिकाणी विमानतळाच्या उद्घाटनाचा म्हणजे विमानसेवेच्या उद्घाटनाचा होईल. आणि जे स्वप्न सिंधुदुर्गवासियांचं होतं ते पूर्ण करण्यासाठी जे प्रयत्न मुख्यमंत्री महोदयांनी केलेत किंवा सगळ्यांनीच केलेत ते उद्या सार्थकी लागणार आहेत.
सर्व सिंधुदुर्गवासियांचा अभिमान आहे, स्वप्न माझं एकट्याचं नाही, परंतु आम्ही सुद्धा खूप आनंदात आहोतच. उद्या माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये सिंधुदुर्गामध्ये उद्घाटन होईल आणि त्याचबरोबर दिल्लीमधून केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे हे दिल्लीमधून कार्यक्रम करतील आणि अत्यंत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये नोंद करून ठेवला जाईल अशा पद्धतीचा कार्यक्रम उद्या होतोय आणि त्या सगळ्यांचं नियोजन चांगल्या पद्धतीने झालं आहे.
चिपी या विमानतळाची वैशिष्ट्य काय ती नजर टाकूया. दोनशे चौऱ्याहत्तर हेक्टर जागेवर उभारलं गेलंय चिपी विमानतळ. दहा हजार चौरस मीटर टर्मिनलचं काम पूर्ण झालेलं आहे. एकशे ऐंशी प्रवासी क्षमतेची विमानं या चिपी विमानतळावर उतरू शकतात. विमानतळाची धावपट्टी साठ मीटर रुंद आहे. विमानतळाची लांबी दोन पूर्णांक पाच किलोमीटर आहे. सध्या तीन विमान पार्क करण्याची सोय उपलब्ध आहे. दुसऱ्या टप्प्यात पंधरा पर्यंत क्षमता वाढवली जाणार आहे. नाईट लँडिंगचीही व्यवस्था उपलब्ध आहे. एटीसी टॉवरचं काम पूर्ण झालेलं आहे. कुडाळ कसाल सातार्डा हा महामार्ग विमानतळाला जोडला जाणार आहे. सोलापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात शरद पवारांनी भाजपवर जोरदार टीका केली. ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्यांना शेतकऱ्यांबद्दल आस्था नसल्याचं ते म्हणाले. आपण पाहूया शरद पवार काय म्हणतात.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या माध्यमातून आपल्याला मिळाली तर माझी आपल्या सगळ्यांना आग्रहाची सूचना आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही काही करून पूर्ण ताकदीनं राष्ट्रवादी किंवा जर आपण तिन्ही पक्षांनी एकत्रित निवडणुका लढवायचा निर्णय घेतला तर त्या पद्धतीनं आपण करून भाजपला खड्यासारखं बाजूला ठेवूया.
गुजरातमधल्या शेतकऱ्याशी आपलं भांडण नाही. नियमानं, कायद्यानं, अधिकारानं त्यांना जे हवं आहे ते देणं आपलं कर्तव्य आहे. आपल्याला देश चालवायचा आहे, आपल्याला काही संकुचित भूमिका घ्यायची नाही. आणि त्यामुळं त्या सव्वा पाच सात वर्षाच्या काळामध्ये गुजरात सरकारला कोणतीही अडचण आली तर त्या राज्याचे मंत्री हे माझ्याकडे यायचे आणि त्यांची अडचण मी सोडवत असे. मी तिचा पक्ष बदलला नाही, तिथला शेतकरी बघितला, तिथला सामान्य माणूस बघितला. ही नीती आम्ही लोकांनी घेतली.